नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 40 क्विंटल जास्तीत दर 8300 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग अवकाली 15 क्विंटल जास्तीत दर 5950 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली 450 क्विंटल जास्तीत दर 6095 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर अवकाली 300 क्विंटल जास्तीत दर 6651 रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 475 क्विंटल जास्तीत दर 6052 रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती गंगापूर अवकाली 8 क्विंटल जास्तीत दर 5900 रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती जालना अवकाली आहे 222 क्विंटल जास्तीत दर 6315 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अकोला.